नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वीच्या अभ्यासक्रमानुसार महत्त्वाचे दोन सागरी कालवे पाहूयात. यामध्ये कालवे म्हणजे काय, तर सागरी कालवे म्हणजे समुद्रांना किंवा नद्यांना जोडून मानवनिर्मित जलमार्ग. ते जहाजे आणि बोटींना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जलमार्गाने जाण्यासाठी सोयीचे ठरतात. जगातील दोन प्रसिद्ध कालवे ते म्हणजे एक पनामा कालवा आणि दुसरा सुएझ कालवा. पनामा कालवा हा मध्य अमेरिकेमध्ये आहे आणि अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर यांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण कार्य तो करतो. यामुळे जहाजांना दक्षिण अमेरिकेला वळसा घालून जाण्याची गरज भासत नाही. त्यामुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च वाचतो. याशिवाय पनामा कालव्याला लॉक पद्धतीचा कालवा, अटकाव पद्धतीचा कालवा आणि कृत्रिम कालवा म्हणून ओळखले जाते. दुसरा महत्त्वपूर्ण जो कालवा आहे तो सुएझ कालवा. हा कालवा प्रामुख्याने इजिप्त देशामध्ये आहे आणि भूमध्य समुद्राला आणि लाल समुद्राला जोडतो. यामुळे युरोप आणि आशिया खंडादरम्यानचा प्रवास कमी होतो. हा एक जगातील सर्वात महत्त्वपूर्ण असणारा सुएझ कालवा आहे. हे दोन्ही कालवे वारंवार बोर्ड प्रश्नपत्रिकेत विचारले जातात. त्यामुळे नकाशामध्ये हे प्रश्न व्यवस्थित तुम्ही सराव करणं गरजेचं आहे आणि तुम्ही सराव कराल. धन्यवाद.